विचारा आता काय सांगू, पूर्ण त्यासाठीच आले. त्या दिवसापासून ते या संस्थेला अप्रोच होतं आतापर्यंत.
तेव्हा त्यांना एवढं वाईट वाटलं होतं की माझा नंबर लागणार असताना मला कॅन्सल करावं लागलं.
हे परत तुम्हाला माहिती देतो. हे जे मुलं आहेत, हे तुम्ही जसं विचारलं त्या प्रमाणामध्ये
आपण पण बोलू सरांचं. सरांचा माहिती देताना.
आपल्याकडे जे बाळ आहेत हे दाखल होतात, हे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून दाखल होतात, काही कुमारी माता असतात त्यांच्याकडून दाखल होतात असे, आणि काही स्वतःहून पण परित्याग करतात की जे कॅपेबल नसतं ते बाळाला सांभाळू शकत नाही. आणि काही जे मोठे मुलं आहेत ते मोठे मुलं साधारणतः 6 वर्षापर्यंत आपल्याकडे राहतात. कोणाची आई आहे तर ती आई दुसरं म्हणजे लग्न करून घेतलं आहे, त्याच्यामुळे मग ते बाळ आपल्याकडे असे काही बरेच बाळ आहेत की जेणेकरून काही बाळ जे आहेत ते त्यांचे वडील मारझोड करतात, असे म्हणून केअर अँड प्रोटेक्शनमध्ये पण आपल्याला बाळ ठेवावं लागतं. आणि यांचं शाळा, यांची ट्युशन्स सगळ्या गोष्टी मी कंप्लीट करतो. माझ्याकडून जेवढं होतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो.
मग शाळेत कुठे जातात ते?
इथे एक गुरु इंग्लिश मीडियम म्हणून स्कूल आहे इथे जवळ, ते असेच एक मॅडम आहेत, त्या दोघी मॅडम आल्या होत्या एक वेळेस बड्डे करण्याच्या निमित्ताने आल्या होत्या. मग त्यांना मी विचारलं, म्हटलं मॅडम तुम्ही काय करता? त्या म्हणे आम्ही अशी अशी एक शाळा चालवतो. म्हणे. म्हटलं माझे हे एवढे 5-6 मुलं उभे होते त्यांच्यासमोर, यांच्यासाठी तुम्ही काय करू शकता? म्हणे माझ्याकडे पाठवून द्या म्हणे. त्यांनी ड्रेस, वह्या, पुस्तकं सगळं सगळं त्यांनीच केलं. फक्त मला इथून ॲटो लावून द्यावा लागली आणि ॲटोचं तेवढं हे लागतं, बाकी सगळं खर्च ते करतात. असे 7 मुलं आहेत, ते आता येतील, ते ट्युशनला गेलेले आहेत, आता येतील.
आता मॅडमांकडून मागे कळलं होतं की एका मुलाला काहीतरी आजार होता असं म्हणून, मग त्याला ज्या पालकांनी दत्तक घेतलं मग त्यांनी कसं घेतलं बुवा, काय उद्देशाने घेतलं असं एवढं असताना?
याच्यामध्ये 2 प्रकार आहेत, एक इंटर कंट्री आणि इंटर कंट्री. ज्यावेळेस बाहेर देशातले हे जे बाळ आहेत, हे बाहेर देशामध्ये जे बाळ जातात ते नॉर्मल बाळ नाही जात, आणि ते बाळ सगळे स्पेशल नीडचे बाळ असतात. कोणाला HIV असतो, कोणाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात. तर मग ते जे स्पेशल नीडचे बाळच हे बाळ ते लोक घेऊन जातात आणि त्यांना त्यांच्यामध्ये एक प्रकारे एक मानवता जे म्हणतो आपण त्याला, त्यांना त्याचं पुनर्वसन पूर्णपणे करायचं आहे.
पण असं का म्हणजे?
कारण आपल्या देशामध्ये तेवढी मेडिकली सुविधा नाही आहे. तर ते जे बाळ आहे तिथं गेल्यानंतर ते आपल्याकडे 10 वर्ष 20 वर्ष जगणार आहे, तर ते तिथे गेल्यानंतर पूर्ण आयुष्यभर जगतात आणि त्यांना ही पूर्वकल्पना असते. असं काही नाही की त्यांना कल्पना नसते, त्यांना पूर्वकल्पना असते की हे बाळाला हे आजार आहे, हे असं असं बाळ आहे, या संस्थेत, ते सगळं त्यांना माहिती असतं. आणि
पण तुम्ही त्या मुलाचा फॉलोअप किती वर्ष घ्याल?
2 वर्षापर्यंत 3 वर्षापर्यंत फॉलोअप्स घेतो नाही त्यावेळेस, मग नंतर तर काही आवश्यकता पडत नाही.
नंतर नाही?
परंतु ते पॅरेंट्स जे म्हणा किंवा इतर काही लोक जे म्हणा, ते आपल्याशी संस्थेशी आपण ज्यावेळेस त्यांना सांगितलं की बाळाचे फोटो बघायचे आहेत, बाळाशी बोलणं तर होत नाही पण फोटो वगैरे बघू शकतो, आम्हाला ते टाळत नाही ते देतात.
बरोबर.
आतापर्यंत संस्थेने 5 बाळ दिलेत बाहेर देशात. रेग्युलर फॉलोअप्स आहे त्यांचा आणि व्यवस्थित पद्धतीने मोठे होत आहेत आता.
अच्छा.